बऱ्याच लोकांचे कमेंट होते की ब्रेन स्ट्रोक याच्यावरती व्हिडिओ बनवावा. आता ब्रेन स्ट्रोक हे कशामुळे होतं किंवा ह्याचे काय प्रकार आहेत हे आपण आज बघूयात. हॅलो, मी Doctor Priyanka. ब्रेन स्ट्रोक याचे दोन प्रकार आहेत, एक इश्चेमिक आणि एक हिमोरेजिक. आता इश्चेमिक ब्रेन स्ट्रोकमध्ये काय होतं तर एक गाठ म्हणजे गुठळी रक्ताची तयार होते, जी ब्रेनकडे जे काही वेन्स, आर्टरीज हे रक्त पुरवठा करतात ब्रेनला, यांच्यामध्ये ती गाठ अडकते आणि त्यामुळे काय होतं तर रक्तपुरवठा हा योग्य रीतीने होत नाही आणि त्यामुळे जो स्ट्रोक किंवा जो झटका किंवा जो आजार होतो त्याला आपण पॅरालिसिस, अर्धांगवायू असं म्हणतो. आणि दुसऱ्या प्रकारे हिमोरेजिक. आता हिमोरेजिकमध्ये होतं असं तर ती जी काही आर्टरी आहे किंवा वेन्स आहेत ती फुटते ब्रेनमधली, त्यामुळे ही कंडिशन निर्माण होते, त्याला हिमोरेजिक ब्रेन स्ट्रोक असं म्हटलं जातं. अशा प्रकारे हे दोन ब्रेन स्ट्रोकचे महत्त्वाचे दोन. ब्रेन स्ट्रोक हा अचानक होणारा आजार आहे का तर अजिबात नाही. यासाठी बॉडी आधीच काही सिम्पटम दाखवत असते, परंतु बरेच लोक हे सिम्पटम्सला इग्नोर करतात आणि हे सगळे सिम्पटम असे विचार करून तसेच थांबतात आणि या याचं रूपांतर मग अचानक पॅरालाइज होणे, अर्धांगवायू येणे आणि यामध्ये बऱ्याच लोकांचा मृत्यू देखील होतो. आता हे सिम्पटम काय असतात हे ओळखण्यासाठी अगदी बॉडी बरेच सिम्पटम दाखवते. याच्यामध्ये फेसचं ड्रुपिंग असेल म्हणजे काय तर फेस वाकडा होणे किंवा एक साईड असेल ती पूर्ण गळाल्यासारखी वाटणे, एक साईड व्यवस्थित वाटणे आणि एक साईड पूर्ण खाली आल्यासारखी वाटणे. आणि दुसरा सिम दुसरा असा महत्त्वाचा सिम्पटम तर अचानक हातांची हालचाल, पायांची हालचाल ही कमी जाणवायला लागते, म्हणजे त्यातून पूर्ण ते वीक वीकनेस आल्यासारखं पा म्हणजे बॉडीचे पार्ट वाटू लागतात. एक साईड असेल किंवा पूर्ण बॉडी असेल तर हे असं वाटू लागतं की हातामध्ये काहीच प्राण नाही आहे, पायामध्ये काहीच प्राण नाही आहे, म्हणजे पूर्ण वीकनेस आल्यासारखं वाटतं. त्याचबरोबर चक्कर येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाईम. आता हे सिम्पटम जेव्हा तुम्हाला हातातून वीकनेस जाणवतोय किंवा तो तोंड वाकडं झाल्यासारखं वाटतंय किंवा मग म्हणजे पूर्ण एक साईड पूर्ण वीक वाटते, असे काही सिम्पटम तुम्हाला जेव्हा जाणवतील तेव्हा लगेचच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. आणि आजार आहे सो लवकरात लवकर जेव्हा हे सिम्पटम किंवा हे जी लक्षणं आहेत तुम्हाला जाणवतील तेव्हा वेळ न घालवता हे डॉक्टरांकडे जायचं आहे, न्यूरोलॉजिस्टकडे जायचं आहे, कारण की त्यांच्याकडे M R I, C T scan ह्या सुविधा उपलब्ध असतात. आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा हे काही सिम लक्षणं आढळतात तेव्हा न्यूरोलॉजिस्ट हे डॉक्टर पहिल्यांदा एम आर आय किंवा सी टी स्कॅन तर नक्की करतात, ज्यातून जे आपण आधी बघितलेल्या दोन टाईपचे स्ट्रोक असतात या यातून समजतं की नक्की प्रकार. ब्रेन स्ट्रोकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते टाईम. आता जेव्हा हे सिम्पटम येतील त्या त्यावेळेस आपल्याला लगेचच न्यूरोलॉजिस्टकडे जायचं आहे हे मी आधी सांगितलंच. आता यातून काय होणार आहे तर जेव्हा हा जर इश्चेमिक टाईप ऑफ असेल जर बे ब्रेन स्ट्रोक तर काय होतं, ते क्लॉट डिझॉल्व होण्यासाठी एक इंजेक्शन असतं जे तीन तासाच्या आतच दिलं पाहिजे आणि त्यामुळे आपण अजिबातच वेळ न घालवता डॉक्टरांकडे हे गेलंच पाहिजे. जर इश्चेमिक ब्रेन स्ट्रोक असेल तर ते इंजेक्शन देऊन ऑपरेशन न करता, जर गरज पडली तर ऑपरेशन करावं लागतं, पण न ऑपरेशन करतासुद्धा हा जर क्लॉट डिझॉल्व होणार असेल त्या इंजेक्शननं तर नक्की त्याचा उपयोग होतो आणि बऱ्याच खर्चिक ऑपरेशन जे टाळण्यासाठीही त्याची मदत होते. त्यामुळे असे सिम्पटम जाणवले की लगेच न्यूरोलॉजिस्टकडे गेलंच पाहिजे. आणि त्याचबरोबर आता टाईमचं महत्त्व झालं, त्यामुळे बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की हे सिम्पटम असल्यानंतर ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, तर हे जीव घेणं ठरू शकतं. कारण की हे वेळीत ट्रीट झालं नाही तर ब्रेनला जर रक्त पोहोचलं नाही तर पॅरालाइज होतं आणि पॅरालाइज होऊन बरेच वर्ष एका जागेवरती राहावं लाग लागू शकतं. त्यामुळे या गोष्टीकडे सिरियसली घेतलं पाहिजे, सिरियसली बघितलं पाहिजे आणि नक्कीच लोकांनी जागरूक झालं पाहिजे की असे सिम्पटम असतील तर त्वरित डॉक्टरांकडे गेलं पाहिजे.